VEER MAHARASHTRA NEWS चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी दीपाली. औसा तालुक्यातील टाका येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ST महामंडळाचे माजी अध्यक्ष जीवनराव गोरे यांनी ग्रामदैवत भीमाशंकर मंदिर सभागृह बांधणीसाठी 10 लाख रुपये मंजूर करून दिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा व उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश भैया शेळके तसेच गुणवंत विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या सर्वांचा गावकऱ्यांच्या वतीने कौतुक सोहळा व सत्कार करण्यात आला. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, तालुकाध्यक्ष शामराव साळुंखे, विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, जिल्हा उपाध्यक्ष राज पाटील, विधानसभा अध्यक्ष युवक अशोक गरड, मनसूर रुईकर, विधानसभा सचिव तालुका उपाध्यक्ष विष्णू गोरे, अमजद शेख, धाराशिव अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष पिंटू गोरे, गोरख सावंत, प्रकाश शिंदे, धनराज गिरी, माजी sir, Chavan sir, Gunwant Kadam, Ghodke sir, कार्यक्रमाचे आयोजक जीवन शिंदे, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष शरदचंद्र पवार तसेच लातूर जिल्हा व औसा तालुका येथील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घाबरायचं नसतं. की बघा, पहिल्या सुरू जो येतो तो माणूस, काही मुलींनी नंतर मला इच्छा व्यक्त केली की आम्हाला काही बोलायचं म्हणून, पण पहिल्या मुलांनी ज्यांनी धाडस केलं, कारण तोपर्यंत प्रमुख पाहुणे सगळे आलेले होते, त्यांचं ऐकायचं होतं मला, पण ते ऐकू शकलो नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण जे बोलणार आहोत, आपल्याला जे माहीत आहे, आपण जे शिकलो आहोत, त्याचा विश्वास तुम्हाला पाहिजे. तो आत्मविश्वासानं तुम्ही पुढे आलं पाहिजे. आता आत्मविश्वासानं जो पुढे येईल तो त्या ठिकाणी प्रगती करेल, स्वतःचं नाव त्या ठिकाणी करेल. आणि म्हणून माझं आपल्याला सांगणं आहे, आत्मविश्वास बाळगा, अभ्यास करा, स्वतःवर विश्वास ठेवा, घाबरायचं नाही.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.